मित्रांनो, tharltarmag मालिका सध्या निर्णायक वळणावर असल्याचं पाहायला मिळत आहे. एकामागोमाग एक मोठे खुलासे होताना दिसत आहेत. सर्वप्रथम विलासचा खून कोणी केला हे समजतं. त्यानंतर प्रियाचं सत्य समोर येतं. महिपतला पोलीस अटक करतात. तर दुसरीकडे सचिन साक्षीचे सत्य देखील लवकरच उघडणार आहे. मात्र आता लवकरच रविराजच्या अपघाताचे सत्य समोर येताना दिसणार आहे. नवीन भागामध्ये सुमन काकी खूप हुशारीने नागराजचे सत्य सायली आणि अर्जुनला सांगताना दिसत आहे. बावीस वर्षापूर्वी नागराजनेच रविराज आणि प्रतिमाचा अपघात घडवून आणल्याचे सत्य तो सुमन समोर बोलून दाखवणार आहे, जे सुमन सर्व रेकॉर्ड करते. सुमन नागराजनेच तिला किडनॅप केले असल्याचं सत्य अर्जुन आणि सायलीला सांगते. त्यानंतर तिघं मिळून प्लॅन करतात की सुमनला डोक्यावर परिणाम झाला, जेणेकरून नागराज चूक करेल तेव्हा सायली आणि अर्जुन त्याला पकडतील आणि शेवटी तसंच होतं. नागराज सुमनला बोलतो की मीच आहे तो खरा मास्टर माइंड. बावीस वर्षापूर्वी रविराज आणि प्रतिमाचा अपघात मीच घडवून आणला होता. जा, कोणाला सांगायचं ते सांग, पण तुझ्या डोक्यावर परिणाम झाला, तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार? मी तर आधीच सांगितलं आहे की तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय सुमन. सुमन खूप हुशारीने मोबाईलवर व्हिडिओ रेकॉर्ड करते आणि अर्जुनला पाठवते. अर्जुन सायली हे सर्व पाहतात आणि त्यांना खूप मोठा धक्का बसतो. अर्जुनचा तर प्रचंड संताप होतो. आता अर्जुन हुशारीने नागराजला अडकवणार आहे आणि त्याला आपल्या गुन्ह्याची शिक्षा मिळवून देणार आहे. त्यामुळे tharltarmagचे आगामी एपिसोड खूपच रंजक असणार आहेत. तसेच नागराजचे सत्य रविराजला समजताच तो काय करेल हे देखील पाहायला प्रेक्षक आतुर आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.